श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगाहर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M. कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी, जनाजनात घराघरात मनामनात फुले कृषी वाहिनी ninety point eight F M. श्रोते हो, आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की संदेश वहनाची एकशे सत्तर वर्षाहून अधिक कालकालाची परंपरा असणाऱ्या संदेश वहनाची जी खातं म्हणून आपण ओळखतो ती म्हणजे पोस्ट ऑफिस. आणि प्रत्येकाच्यासाठी एक विश्वासार्हतेचं सिम्बॉल म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून असणारं लाल डब्बाचं ते पोस्ट ऑफिस प्रत्येकाला अजूनही हवावंसं वाटतं, अजूनही खुणावतं. अशा या पोस्ट ऑफिसविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे आदरणीय रामचंद्र किसन जायभाये साहेब यांना. Post master general Pune region म्हणून ते प्रभावीपणे कार्यरत आहेत. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
श्रोतेहो, खऱ्या अर्थानं श्री रामचंद्र किसन जायभाये साहेब हे एकोणीसशे नव्याण्णव या बॅचचे इंडियन पोस्टल सर्व्हिसचे बॅचचे सनदी अधिकारी म्हणून आपल्या इथं कार्यरत आहेत. मला सांगायला आनंद वाटेल की एकोणीसशे शहाण्णवच्या डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय या महाविद्यालयाच्या एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचचे ते गोल्ड मेडलिस्ट आहेत. ही आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी I I T Kharagpur इथून एम टेक ही पदव्युत्तर पदवी संपादन केलेली आहे आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन पोस्टल सर्व्हिसच्या I P S बॅचचे ते अधिकारी म्हणून झालेत. ही आपल्या सगळ्यांनाच खरंच अतिशय आनंदाची आणि सर्वांना सुखावं अशी बाब आहे. तदनंतर जवळजवळ चोवीस वर्षाहून अधिक काळ म्हणजे जवळजवळ चोवीस वर्ष ते प्रभावीपणे भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये किंवा भारतीय डाकघर सेवेमध्ये एक वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मला सांगायला आनंद वाटेल की एक senior superintendent of post offices म्हणून दोन हजार एक ते दोन हजार सातमध्ये मुंबई आणि गोवा या डिव्हिजनमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि दोन हजार सात ते दोन हजार अठरा या कार्यकालामध्ये ते डायरेक्टर पोस्टल सर्व्हिसेस म्हणजे संचालक म्हणून ते कार्यरत होते. आणि हे काम बघत असताना विशेष म्हणजे औरंगाबाद, नागपूर, पुणे, अहमदाबाद आणि भोपाळ या डिव्हिजनमध्ये ते डायरेक्टर म्हणून कार्यरत होते. तदनंतर त्यांची बढती झाली आणि दोन हजार अठरामध्ये पोस्ट मास्टर जनरल यापदी ते विराजमान झाले आणि नागपूर, रायपूर या रिजनमध्ये ते पोस्ट मास्टर जनरल म्हणून अतिशय प्रभावीपणे पोस्टाच्या योजना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं एक प्रभावी काम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रशासनानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि दोन हजार तेवीसपासून post master general Pune region म्हणून ते आपल्या पुणे रिजनच्या अतिशय छान पद्धतीनं इंडियन पोस्टल सर्व्हिसेस सर्वांना बहुमान वाटावा अशा या पोस्ट मास्टर जनरल या पदावरती ते कार्यरत आहेत. सर, सर्व श्रोत्यांच्या वतीनं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीने आपला आम्हाला सर्वांना आपला सार्थ अभिमान आहे आणि आपलं खूप खूप अभिनंदन सर.
Thank you thank
तर आजच्या विषयाच्या स अनुषंगानं श्रोते आज आपण जाणून घेणार आहोत रामचंद्र किसन जायभाये साहेब यांच्याकडून भारतीय पोस्टाच्या संदर्भात. कारण भारतीय पोस्ट जर म्हटलं तर प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला सेवा देण्याचं काम हे भारतीय पोस्ट करत असतं. ऑनलाईनच्या ऑर्डरसुद्धा आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत असतो. पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, पासपोर्ट असेल, कोणत्या ना कोणत्या योजना अगदी महिलांच्यापासून लहान मुलांच्या जन्मलेल्या सुकन्या योजनेपर्यंत सर्व क्षेत्राला व्यापून टाकणार असं हे पोस्ट इंडियन पोस्ट ऑफिस आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की दर वीस किलोमीटरच्या मागे एक पोस्ट ऑफिस आहे आणि जवळजवळ आठ हजार लोकसंख्येच्या मागे एक पोस्ट ऑफिस, अशा पद्धतीनं हे पोस्ट ऑफिस संपूर्ण देशामध्ये कार्यरत असताना यापदी आपले विराजमान असणारे रामचंद्र किसन जायभाये साहेब यांच्याकडून आज आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीनं सर हे डिपार्टमेंट काम करत आहे.
you thank you very much. Me agriculture engineering कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे आणि आज हा योग येत आहे त्याबद्दल खूप आनंद वाटत आहे आणि तुमचे खूप धन्यवाद, तुम्ही ही अपॉर्च्युनिटी दिली.
अगदी.
डिपार्टमेंट ऑफ पोस्ट हे खूप जुनं डिपार्टमेंट आहे, दीडशे वर्षापेक्षा अधिक झालेले आहेत. अठराशे त्रेपन्नपासून सेवा चालू आहे आणि आता रिसेंट जे आपले मेजर इनिशिएटिव्ज आहेत त्याच्यामध्ये आपण स्पीड पोस्ट आहे किंवा पार्सल आहे याच्यामध्ये नेटवर्क आपण ऑप्टिमाइज केलेलं आहे आणि त्याची ट्रॅकिंग आणि ट्रॅक अँड ट्रेसची जी सिस्टम आहे ती जास्त इफिशियंट केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मेल मॉनिटरिंग युनिट आपण याच्यासाठी मागच्या वर्षी स्थापन केलेलं आहे, जेणेकरून जे पार्सल आहेत किंवा जे स्पीड पोस्ट आहेत ते वेळेवरती लोकांपर्यंत पोचावेत आणि त्यांची वेळेवरती डिलिव्हरी व्हावी ह्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
बर.
आणि जे व्हेकल थ्रू डिलिव्हरी मोठ्या पार्सलची करायला लागते त्यासाठी आपण नोडल डिलिव्हरी सेंटर पण सेटअप केलेले आहेत.
हम्म, हम्म,
त्यामुळे आपले रजिस्टर्ड पार्सल असेल किंवा स्पीड पोस्ट पार्सल असेल किंवा बिझनेस पार्सल असेल, हे प्रॉडक्ट जास्तीत जास्त लोकांनी याचा वापर करावा अशी मी विनंती करेन. आणि खास करून ज्यांना इंटरनॅशनल पार्सल पाठवायचे असतील त्यांच्यासाठी डाकघर निर्यात केंद्र ही एक नवीन सुविधा आपण याच्यामध्ये सुरू केलेली आहे.
अगदी. हम्म.
त्याचा मेन फायदा असा आहे की त्यात डॉक्युमेंटेशन पूर्ण ऑनलाईन होतं, म्हणजे तुम्हाला पार्सलवरती काही फिजिकली लिहायची गरज पडत नाही.
बर.
पूर्वी जे डिक्लरेशन वगैरे आपल्याला हाताने लिहायला लागायचे, तर त्याच्याऐवजी ती सगळी डाटा एंट्री आपण ऑनलाईन करतो आणि ती कस्टमला दिसते आणि कस्टमने जर ऑब्जेक्शन घेतलं तर ते आपल्याला ईमेलवरती परत येतं आणि त्याचा आपण ईमेलवरतीच रिप्लाय देऊ शकतो.
हो हो हो. हम्म, हम्म. अरे वा. हम्म, हम्म, हम्म.
तर हा एक नवीन इनिशिएटिव्ह मागच्या वर्षी सुरू केलेला आहे आणि ही फॅसिलिटी अहमदनगर एच ओला आहे.
बरं बरं. सर, आज आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी वाहिनीवरून आपण श्रोत्यांशी संवाद साधतो आहोत आणि आपण उल्लेख केला की डाकघर निर्यात केंद्र ही संकल्पना आपण पोस्टामार्फत करतोय. यातून काही कृषी शेतकऱ्यांना, प्रगतशील शेतकऱ्यांना जर त्यांचे काही निर्यात करायचं असतील तर ही संधी सुविधा करता येईल?
नक्कीच, कारण ज्यांचे इम्पोर्ट एक्सपोर्ट लायसन्स नसेल त्यांना पहिल्यांदा इम्पोर्ट एक्सपोर्ट लायसन्स कसं काढायचं तिथपासून आपले मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह जे आहेत ते त्यांना मदत करतात.
अगदी.
आणि जो डाटा एंट्री करायची आहे तीसुद्धा त्याला हँडहोल्डिंग आपण करतो. ते एक्सपोर्टसाठी जे काही तुमचं मटेरियल असेल ॲग्रिकल्चर रिलेटेड त्याच्यासाठी पूर्ण त्याच्यातून लोकांना मदत होऊ शकते.
वा, छान पद्धतीने असं. पण सर, आज जर बघितलं तर सोशल मीडियाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अनेक कॉम्पिटिशन स्पर्धा झाल्या, त्याच्यामध्ये डाकघराने काय वेगळी काट टाकलेली आहे, नव्या पद्धतीनं डाकघर लोकांच्या सेवेमध्ये येऊ घातलेलं आहे.
ज्या ट्रॅडिशनल सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा खूप बरेचसे चेंजेस आपण केलेले आहेत. जसं पोस्ट ऑफिस सेव्हिंग बँक पूर्वी आपलं मॅन्युअल पासबुक असायचे, एंट्री आपण करायचो, तर आज पूर्ण ऑनलाईन आहे, कोर बँकिंग आहे, त्याच्यामध्ये पासबुकसुद्धा प्रिंटेड येतो आणि तुम्हाला त्याचे प्रत्येकाचे एस एम एस अपडेट येतात, डिपॉझिट केलं किंवा विड्रॉल केलं.
बरं.
आणि ई पासबुकची सुविधासुद्धा आपल्या साईटवरती अवेलेबल आहे.
बरोबर.
आणि पोस्टाच्या ज्या स्कीम आहेत, पी पी एफ असेल किंवा सुकन्या समृद्धी अकाउंट असेल किंवा महिला सन्मान असेल किंवा सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम असेल, ह्या हंड्रेड पर्सेंट सुरक्षित अशा स्कीम्स आहेत आणि उत्कृष्ट रिटर्न देतात compare to bank F Ds किंवा बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्यांच्यापेक्षा अतिशय उत्तम रिटर्न्स आणि सुरक्षित गुंतवणूक हे दोन मेजर बेनिफिट याच्यातून आपल्याला मिळतात.
अगदी. अगदीच.
त्यामुळे माझी अशी विनंती राहील की ॲटलिस्ट तुमचे जे काही इन्व्हेस्टमेंट असेल त्यातली फिफ्टी पर्सेंट तरी तुम्ही अवश्य पोस्टामध्ये ठेवावी.
अगदीच अगदीच. आणि या निमित्तानं श्रोते हो, ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून रामचंद्र किसन जायभाये साहेब आपल्याशी संवाद साधत आहेत आणि त्यांनी अतिशय महत्त्वाचं आव्हान आपल्या सर्व श्रोत्यांच्या माध्यमातून सर्वांना केलेलं आहे. आणि आपण जर आज बघितलं की कोणताही वर्तमानपत्र बघितलं किंवा न्यूज चॅनल ओपन केलं की आपल्या कष्टाच्या कमाईचा पैसा कुठेतरी आपण सेव्हिंग करत असताना तो पैसा बुडाला, ती बँक गेली, अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात आणि मनामध्ये कुठेतरी धास्ती निर्माण होत असते. पण आपल्या सगळ्यांचं विश्वासार्हतेचं प्रतीक म्हणून इंडियन पोस्ट आहे. अशा संदर्भात सर, सेव्हिंगच्या संदर्भात काय केलं पाहिजे लोकांनी?
सेव्हिंगमध्ये आपलं जे सेव्हिंग बँकचं अकाउंट आहे ते चार पर्सेंट इंटरेस्ट देतो आणि त्याच्यात डिपॉझिटची कुठली लिमिट नाही, तुम्ही किती अमाऊंट त्याच्यामध्ये टाकू शकतो.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर फाईव्ह इयर टी डी किंवा three year T D time deposit हा बँक एफ डीला चांगला सबस्टिट्यूट आहे.
हं, हं.
Five year, three year, two year आणि वन इयर असे चार ऑप्शन त्याच्यामध्ये आहेत आणि ह्या चारही ऑप्शनमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट बँकेपेक्षा बेटर आहेत, म्हणजे चांगले आहेत.
बरं. हं, हं, हं.
तर ह्या स्कीम्सचा लोकांनी वापर करू शकतो, म्हणजे किती अमाऊंट त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकतो.
अगदी.
आणि ज्याच्यामध्ये लिमिट आहे आणि हायर रेट ऑफ इंटरेस्ट आहे अशा स्कीम आहेत सिनियर सिटीजन.
हं, हं.
सिनियर सिटीजनमध्ये तीस लाखाची अपर लिमिट आहे आणि rate of interest eight point two percent आहे, म्हणजे आठ पॉईंट दोन टक्के.
हं, हं, हं. अगदी, अगदी. हं, हं. अशा माध्यमात.
किंवा सुकन्या समृद्धी आहे, त्याच्या सुकन्या समृद्धीमध्ये दीड लाखाचं लिमिट आहे, त्यापेक्षा जास्त अमाऊंट आपण टाकू शकत नाही एका वर्षामध्ये.
बरं. निश्चितच ह्या पद्धतीनं ह्या योजनामध्ये आपण करू शकतो. सर, अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना की पोस्टाचा जवळून अनुभव घेतलेला आहे, त्यांना सुखद अनुभव सुद्धा पोस्टाचे आहेत. अशा ज्येष्ठ नागरिकांना आज जर मुलं बघितले तर काही परदेशामध्ये त्यांची मुलं काम करताना दिसत आहेत, मग त्यांना वयामानानुसार बाहेर जाणं, पैसे काढणं अशा काही अडचणी निर्माण होतात. अशा दृष्टीनं पोस्ट काय काम करते?
हां, डोअर स्टेप बँकिंग ही अतिशय महत्त्वाची सुविधा आहे आणि ही सुविधा फ्री ऑफ कॉस्ट आपण जर I P P बीचं प्रीमियम अकाउंट काढलं इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं, तर ती आपण अवेलेबल करून देतो.
हं. अगदी. मग खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिकांना एक विश्वासार्हतेचं साधन आहे. घरी येणारा पोस्टमन हा एक आपल्या विश्वासाचं प्रतीक असतं, म्हणून निश्चितपणे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते तर, तर पोस्टाच्या या योजनेमध्ये आपण गुंतवणूक करायला हरकत नाही. तर आपण इतक्या मोठ्या पोस्ट ऑफिसचे पोस्ट मास्टर जनरल म्हणून आज पुणे रिजनचं काम बघत आहात. एकंदरीत आपल्या अखत्यारीत असणाऱ्या पोस्ट ऑफिसच्या वेगळेपणाबद्दल किंवा नाविन्य पद्धतीबद्दल काय नवीन अभिनव उपक्रम आपण राबवत आहात?
पुण्यामध्ये आपण थ्री डी प्रिंटिंगने एक नवीन पोस्ट ऑफिस डिझाईन करत आहोत.
वा.
सहकारनगर या ठिकाणी त्याचा प्लॅन आहे आणि जर if all goes वेल सप्टेंबरपर्यंत किंवा ऑक्टोबरपर्यंत होण्याची शक्यता आहे.
बर. अच्छा. म्हणजे
तर तो एक मोठा वेगळा असा इनिशिएटिव्ह येईल.
अच्छा, बेंगलोरला जे आपण म्हणा इतके दिवस ऐकत होतो थ्री डीचं पोस्ट ऑफिस, ते आता पुण्यामध्ये सुद्धा येऊन घातले आणि पुणेकरांच्या दृष्टीनं आणि पुणे रिजनच्या दृष्टीनं सरांनी अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं परत एकदा पुन्हा post master general Ramchandra Kisan Jaybhaye साहेब आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपल्या वाटचालीसाठी सुद्धा पुन्हा खूप खूप शुभेच्छा. जे पोस्टामध्ये काम करणारे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांच्या दृष्टीनं अजूनही त्या लोकांच्याकडे बघितलं की ती विश्वासार्हता चांगली वाटत असते, यांच्या दृष्टीनं सुद्धा अजून काय आपण उपक्रम घेतलेत?
आपला जो स्टाफ आहे त्यांच्या ट्रेनिंगसाठी आपण workplace computer training centre setup केलेले आहेत आणि त्याच्यासाठी एक ऑनलाईन ट्रेनिंग प्लॅटफॉर्म पण आपण उपलब्ध करून दिलेला आहे.
हं. बर. हं, हं, हं.
त्याला डाक कर्मयोगी असं नाव दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक प्रॉडक्टचे ट्रेनिंग आहे.
हं.
जसं आपलं पी एल आय आहे, पोस्टल लाईफ इन्शुरन्स आहे, तर त्याचा खूप डिटेलमध्ये त्याच्यामध्ये ट्रेनिंग त्यांना घेता येतं आणि हे प्रॉडक्ट मग ते कस्टमरला व्यवस्थित त्याचे बेनिफिट समजावून सांगू शकतात.
बर. हं. हं. त्या माध्यमातून सुद्धा हे आपण करू शकतो.
त्या माध्यमातून सुद्धा त्यांची इम्प्रूव्हमेंट होते आहे.
हं, हं. सर, आता जवळजवळ चोवीस वर्षाहून अधिक कार्यकाळ आपण इंडियन पोस्टामध्ये घालवला. आपले काही सुखद आठवणी पोस्टाच्या संदर्भातले काय आमच्या श्रोत्यांसाठी विशद करता येतील?
तसे बरेच प्रसंग होत असतात.
हं, हं.
आता रिसेंटली आम्ही दिवाळी फराळ ही स्कीम लॉन्च केली होती.
बर.
त्यामध्ये इंटरनॅशनली आम्ही जवळजवळ एक हजार इंटरनॅशनल पार्सल दिवाळीच्या फराळचे पाठवले.
बर.
त्यातली एक कंप्लेनंट मला भेटायला आले, त्यांचं पार्सल जर्मनीला डिलिव्हरीसाठी गेलेलं होतं. तर मग त्यां त्या आल्या, त्या त्यांना सांगितलं आम्ही चौकशी करून तुम्हाला सांगतो.
हं, हं.
नंतर आम्ही चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की ते पार्सल तिथल्या त्यांच्या घराजवळ एक पेट्रोल पंप आहे आणि तिथून त्यांना पिकअपसाठी रिक्वेस्ट गेलेली आहे, पण ते तिकडच्या त्यांच्या रिलेटिव्हनी पिकअप केलेलं नव्हतं.
बर. अच्छा.
मग नंतर त्यांना ते मेसेज दिल्यानंतर त्यांनी तो पिकअप करून घेतला आणि ते डिलिव्हर झालं.
हं, हं.
नंतर त्या खुश झाल्या.
म्हणजे आईच्या हातचा फराळ त्यांना तिथपर्यंत पोहोचणं, मिळवणं ही प्रत्येक पॅरेंटची किंवा नातेवाईकांची भूमिका असते, ती तिथपर्यंत ती पोहोचवण्यामध्ये मदत पोस्टानं सुद्धा केलेली आहे.
ॲक्च्युली
आणि त्यांना ज्यावेळेला पोस्टाचा फराळ मिळाला असेल त्यावेळेला तुम्हाला फराळ स्वतः केल्याचा आनंद मिळाला असेल. ठीक आहे सर, अजून काही अनुभव होते या पोस्टाच्या माध्यमातून?
पोस्टाच्या वेगवेगळ्या ठिकाणी काम करताना अनेक प्रकारचे लोक भेटतात.
हं, हं.
एस्पेशली काही कस्टमर असे असतात की ते कंप्लेंटही करतात.
बर.
तर रिपीटेड ज्या कंप्लेंट येतात त्याच्यामध्ये आम्ही त्यांना बसवतो शांतपणे, त्यांना समजावून सांगतो आणि जिथे शक्य असेल तिथे मदतही करतो.
हं, हं. बर बर.
तर एका कस्टमरचं जे पार्सल आहे ते अंदमान निकोबारला जायचं होतं.
हं.
तो ते पार्सल कलकत्त्याला गेलं, त्याने त्याच्यामध्ये काहीतरी शेविंग फोम वगैरे टाकलं होतं आणि त्यामुळे मग ते सिक्युरिटीने ऑफलोड केलं.
हं. बर.
मग ते परत आलं.
हं.
मग परत आल्यानंतर इकडे पुणे जी पी ओला आम्ही ते उघडून बघितलं त्यांच्या त्यांच्या प्रेझेन्समध्ये.
बर.
मग ते सगळे आयटम काढून मग त्यांना परत ते चेन्नईला पाठवलं. मग चेन्नई रूटने ते अंदमान निकोबारला परत पाठवलं.
परत पाठवलं.
तर अशाही घटना घडतात.
हं, हं, हं. आणि आज भारतीय सीमेवरती जे काम करणारे जवान आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा राखी असेल किंवा बरेच अशा गोष्टी आपण समाजोपयोगी किंवा समाज सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा करत असतो. असे काही सैन्यांच्या बाबतीत किंवा जवानांच्या बाबतीमध्ये असे पण काही आपल्याला अनुभव आले होते?
सैनिकांसाठी मध्यंतरी आपण राखी पाठवण्याचा एक उपक्रम केला होता आणि त्यावेळेस राखी पौर्णिमेच्या अगोदर एक दहा पंधरा दिवस बऱ्याचशा राखी आपण कलेक्ट करून पाठवल्या होत्या.
हं. बरोबर.
आणि आपली एक आर्मी पोस्टल सर्व्हिस अशी एक विंग आहे जी त्यां हे आर्मीच्या ज्या पोस्टल रिक्वायरमेंट आहेत त्या सगळ्या कॅटर करते.
हं. हं. बरं बरं. सर, जवळजवळ आता कृषी अभियंतेचे आपण गोल्ड मेडलिस्ट आहात इथून आणि I I T Kharagpur सारख्या इन्स्टिट्यूटमधनं कृषी अभियंत्याचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर इंडियन पोस्टमध्ये काम करत असताना याचा काही कुठं कशा पद्धतीनं काय ताळमेळ करता आला, काय घालता आला, कशा पद्धतीनं?
नाही, इंजिनिअरिंगचा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये एक हार्डवर्कची आणि अनालिसिस, फॅक्ट वगैरे ह्या गोष्टींची सवय लागते. म्हणजे फॅक्ट कुठले लक्षात ठेवायचे, कसं अनालिसिस करायचं किंवा प्रॉब्लेम्स आले तर शांतपणे ते फेस करायचे.
हं, हं. हं.
तर ह्या गोष्टींचा नक्कीच आयुष्यात कुठल्याही जॉबमध्ये उपयोग होतोच.
अगदी.
बाकी टेक्निकल जो ॲस्पेक्ट आहे, आता इंजिनिअरिंग ॲस्पेक्ट ते फॉर्म्युले वगैरे ते तर उपयोगाला नाही येणार, परंतु जी हार्डवर्क करण्याची सवय आहे किंवा ज्या डे टू डे इंटरॅक्शन वगैरेचे ज्या हॅबिट्स आहेत त्या नक्कीच उपयोगाला आहेत.
हं. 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 अगदीच. इतकं मोठं I I टीचं आज नाव घेतलं की I I टीयन्स ह्या पोस्टवरती असल्यामुळं अगदी शिस्तबद्ध रीतीनं एखादा आखाडा असेल, कार्यक्रम असेल किंवा योजना असतील या पद्धतीनं करणं, पाहणं याच्यामध्ये निश्चितच तुमचा हातखंडा त्याच्यामध्ये असेल. तर चोवीस वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर अजून आपल्या काही पोस्टाच्या संदर्भातल्या भावी उपक्रम किंवा भावी दिशा आहेत काय नवीन येऊ घातलेलं आहे?
रिसेंट जे इनिशिएटिव्ह आहे त्याच्यामध्ये आधार सेंटर आपण सुरू केलेले आहेत.
बरं.
जवळजवळ प्रत्येक तहसील हेडक्वार्टरला कमीत कमी एक आधार सेंटर आपण चालवतो.
हं.
तर हे पूर्ण वेळ करण्याचा एक प्रयत्न आहे.
हं.
त्यानंतर पासपोर्ट सेवा केंद्रही आपण प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीला एक सुरू केलेले आहेत.
अच्छा.
तर तेही तिथे लोक अपॉइंटमेंट घेऊन पासपोर्ट इमिजिएट काढू शकतात.
हं, हं.
आणि माढासारखं एक सेंटर आहे जिथे आज तुम्ही ॲप्लिकेशन दिला, उद्याची अपॉइंटमेंट मिळून जाते.
वा, म्हणजे पूर्वी फार कसरत करावी लागायची पासपोर्टसाठी किंवा ह्या सर्व गोष्टीसाठी.
पुण्याला अजूनही वेटिंग आहे.
अगदी अगदी व्हिजिट वेटिंगवरती राहायला लागायचं, ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यायला लागायच्या आणि आपल्या माध्यमातून ही सुद्धा सेवा आपण सगळीकडे देत आहात. सर, जाता जाता शेवटी ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आणि ऑनलाईनच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत असतील, तर ह्या श्रोत्यांच्यासाठी आपण एक इंडियन पोस्ट मास्टर जनरल म्हणून पुणे रिजनचे आपण कार्यरत असताना एक काय संदेश द्याल किंवा काय सल्ला द्याल?
नाही, पोस्ट ऑफिसचा जो स्टाफ आहे तो जनरली ट्रस्ट आणि ट्रस्टवर्दी आणि रिलायबल आहे.
अगदी.
आणि हे जे सेवा देत आहेत त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ सर्व्हिसेस आहेत. मग ती इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची डोअर स्टेप बँकिंग असेल किंवा इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट असं दोन्ही देणारी पोस्टल लाईफ इन्शुरन्स असेल किंवा स्पीड पोस्ट पार्सलची डोअर स्टेपला डिलिव्हरी असेल किंवा सेविंग आणि इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने जे सेविंग बँक खाते आहे, टाईम डिपॉझिट खाते आहे किंवा पी पी एफचं जे अकाउंट आहे किंवा सिनियर सिटीजन आहे, यासारख्या सर्व्हिसेस ह्या तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत.
हं. हं.
त्यांचा नक्कीच फायदा घ्यावा अशी मी विनंती करेन.
खरं आहे सर, खूप खूप धन्यवाद. पण आज जर आपलं राहुरीचं बघितलं तर राहुरीच्या काही ठिकाणी सुद्धा अजून बोटिंगच्या माध्यमातून पोस्ट सेवा घराघरापर्यंत पोहोचवते, याच्यामध्ये काही रिफॉर्म्स येऊ घातलेले आहेत?
नाही, जे खरोखर डिफिकल्ट एरियाज आहेत जिथे दुसरं काही कम्युनिकेशन नाही तिथे बोटीतून जायलाच लागेल.
हं, हं, हं.
म्हणजे जर आयलँडच असेल आणि आयलँडच्या सगळ्या बाजूने पाणी आहे तर तिथून बोटीतून जाण्याशिवाय त्याला पर्यायही नाही नॅचरल.
पर्याय नाही. ती सुद्धा सेवा पोस्ट देत आहे आणि प्रत्येक लोकांच्यापर्यंत तिची सेवा पोहोचवण्याचं काम करत आहे.
म्हणजे
खूप खूप धन्यवाद सर, पण या ठिकाणी आलात आणि आमच्या श्रोत्यांच्यासाठी अतिशय छान पद्धतीची माहिती सांगितली. श्रोते हो, आदरणीय श्री रामचंद्र किसन जायभाये साहेब, Post Master General Pune Region आणि दिलेली माहिती आपण या ठिकाणी ऐकलीत. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी कुठेही जाऊ नका, ऐकत राहा ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. या ठिकाणी मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतोय. सर, आपण आमच्या श्रोत्यांच्यासाठी अतिशय छान पद्धतीची माहिती सांगितलेली आहे. तर ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आणि ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे सर्व श्रोते असतील, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ऐकणारे सर्व श्रोते असतील, या सर्व श्रोत्यांच्या वतीनं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीने आपले मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
धन्यवाद.